तर बघू शकताय, मस्त मोकळी सुटसुटीत अशी हॉटेलसारखी चिकन बिर्याणी तयार झालेली आहे. घरच्या उपलब्ध साहित्यात अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने ही चिकन बिर्याणी तयार होते. कोणीही सहज बनवू शकेल इतकी सोपी अशी रेसिपी आहे. तुम्हाला जर ही झटपट आणि सोप्या पद्धतीने बनवलेली चिकन बिर्याणीची रेसिपी आवडली तर नक्की एकदा या पद्धतीने करून बघा. तर चला तर मग आज आपण झटपट चिकन बिर्याणी कशी बनवायची ते बघू. चिकन बिर्याणीसाठी इथं मी अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्याचबरोबर चिकनमध्ये घालण्यासाठी मी वाटण तयार करणार आहे. त्यासाठी एक मोठ्या आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे चिरून, 8 ते 10 लसूण पाकळ्या, 1 इंच आल्याचे तुकडे, मूठभर पुदिन्याची पानं, मूठभर कोथिंबीर आणि 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हिरवी मिरची तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. ही मिरची तिखट आहे त्यामुळे 2च मी वापरलेला आहेत. आता घेतलेलं सर्व साहित्य आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ आणि पाणी न घालता बघू शकताय अशा पद्धतीने वाटण तयार करून घेऊ. टोमॅटोमुळं पाणी घालायची गरज भासत नाही. तर आता हे तयार केलेलं हिरवं वाटण आपण चिकनमध्ये घालू. त्याचबरोबर यामध्ये अर्धा चमचा हळद, 2 चमचे घरगुती लाल तिखट घालू. इथं मी घरगुती कांदा लसूण मसाला वापरलेला आहे, तुम्ही कोणतंही लाल तिखट वापरू शकता. 1.5 चमचा एव्हरेस्टचा चिकन बिर्याणी मसाला वापरलेला आहे, तुम्ही कोणताही बिर्याणीचा मसाला यामध्ये घालू शकता. त्याचबरोबर चवीनुसार मीठ, पाव वाटी दही घातलेला आहे. इथं मी दही गोडच वापरलेला आहे, जास्त आंबटसर असं घालू नका. दही घातल्यामुळे चिकन चांगलं मऊसर असं शिजतं आणि बिर्याणीसुद्धा मस्त अशी चवीला लागते, त्यामुळे दही नक्की घाला. आता हे सर्व मसाले चिकनमध्ये आपण चांगले मिक्स करून घेऊ. चिकनमध्ये मसाले चांगले मिक्स करून घेतल्यानंतर अर्धा तास चिकन आपण मॅरिनेट करण्यासाठी ठेवून देऊ. त्याचबरोबर इथं मी तांदूळसुद्धा भिजत ठेवणार आहे. तर 3 वाटी बिर्याणीचा लांब दाण्याचा मी तांदूळ घेतलेला आहे. अर्धा किलोपेक्षा तांदूळ थोडा कमी आहे. चिकनपेक्षा तांदूळ थोडा कमी घ्यायचा म्हणजे बिर्याणी मस्त चवीला लागते. आता तांदूळ आपण 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. तांदूळ आपण स्वच्छ धुवून घेतल्यानंतर यामध्ये पाणी घालू आणि अर्धा तास तांदूळ भिजत ठेवू. बिर्याणीचा तांदूळ अर्धा तास तरी भिजला पाहिजे म्हणजे तो चांगला फुलतो. आता बिर्याणी करण्यासाठी सगळ्यात पहिला मी चिकन मसाला तयार करून घेणार आहे. त्यासाठी भांड्यामध्ये 1.5 पळी तेल घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये तमालपत्रीची 2 पानं, 2 दालचिनीचे तुकडे, 1 चक्री फूल, 4 लवंग, 2 हिरवी वेलची आणि अर्धा चमचा जिरं घातलेला आहे. खडे मसाले जे घरी उपलब्ध आहेत ते तुम्ही घालू शकता. लगेच आपण यामध्ये आता 2 मोठ्या आकाराचे कांदे उभे चिरलेले घालू.
आणि कांदा चांगला सोनेरी रंगावरती परतून घेऊ. खडे मसाले तेलामध्ये पटकन करपतात, त्यामुळं कांद्यासोबतच परतून घ्यायचे म्हणजे ते करपत नाहीत आणि खड्या मसाल्यांचा वाससुद्धा आहे तसा राहतो. तर मस्त असा बघू शकताय कांदा मी सोनेरी रंगावरती परतून घेतलेला आहे. आता यामध्ये मॅरिनेट केलेलं चिकन घालू. चिकन आता 5 ते 6 मिनटं चांगलं तेलामध्ये आपण परतून घेऊ. यामध्ये आपण कच्चेच मसाले, आलं लसूण पेस्ट कच्ची वापरलेली आहे, त्यामुळं चांगलं चिकन परतून घ्यायचं म्हणजे मसाल्यांचा कच्चा वास किंवा आलं लसूणचा कच्चा वाससुद्धा चिकन मसाल्याला लागत नाही. मस्त असे मसाले परतले जातात. तर एक 5 ते 6 मिनटं बघू शकताय तेल सुटेपर्यंत मी चिकन चांगलं परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये आता थोडं पाणी घालून हे चिकन आपण थोडं शिजवून घेणार आहोत. तर ज्या भांड्यामध्ये मी मॅरिनेट करून चिकन ठेवलेलं त्याच भांड्यामध्ये साधारण 1 वाटी होईल इतपत पाणी घालून हे पाणी मी चिकनमध्ये घातलेलं आहे. जास्त पाणी घालू नका, कारण चिकनलासुद्धा त्याचं त्याचं असं पाणी सुटतं, त्यामुळं थोडंच पाणी घातलेलं आहे. चिकनमध्ये पाणी घातल्यानंतर चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. गॅस आता बारीक करून यावरती झाकण ठेवू आणि 15 मिनटं हे चिकन आपण चांगलं मऊसर असं शिजवून घेऊ. जास्त चिकन शिजवायचं नाही. चिकन थोडं शिजतं तोपर्यंत आपण तांदूळ आता बिर्याणीसाठी शिजवून घेऊ. त्यासाठी एका मोठ्या भांड्यामध्ये पाणी मी गरम करत ठेवलेलं. पाणी जास्तच घ्यायचं म्हणजे भात चांगला मोकळा सुटसुटीत होतो. आता यामध्ये 2 तमालपत्रीची पानं, 2 दालचिनीचे तुकडे, 1 चक्री फूल, 4 लवंग, 2 हिरवी वेलची, अर्धा चमचा जिरं घातलेला आहे. त्याचबरोबर यामध्ये मीठ घालू. मीठ नेहमीपेक्षा जास्त घालायचं, कारण भात शिजल्यानंतर भातामधलं पाणी निथळून काढून टाकतो. त्याचबरोबर एक लिंबाची छोटी फोड घातलेली आहे. लिंबू घातल्यामुळे किंवा लिंबाचा रस घातल्यामुळे भात चांगला पांढरा शुभ्र असा तयार होतो. 1 चमचा तेल घातलेला आहे. तेल घातल्यामुळे मोकळा सुटसुटीत असा भात तयार होतो. आता चांगली पाण्याला उकळी आलेली आहे. या उकळीमध्ये आता भिजवलेला तांदूळ घालू. तांदळामधलं पाणी मी पूर्ण निथळून काढलेलं आहे. तांदूळ घातल्यानंतर चमच्याने लगेच मिक्स करून घ्यायचा पाण्यामध्ये तांदूळ, म्हणजे भांड्याला चिटकत नाही. पाण्याला उकळी आल्यानंतरच भिजवलेला तांदूळ पाण्यामध्ये घालायचा. तर तांदूळ घातल्यानंतर बघू शकता आता पाण्याला चांगली उकळी आलेली आहे खळखळून अशी. आता एक 10 ते 12 मिनटं हा तांदूळ मोठ्या गॅसवरती शिजवून घेऊ. 90% तांदूळ शिजवायचा आहे, पूर्ण मऊसर असा तांदूळ शिजवायचा नाही. तर जवळजवळ 10-12 मिनटं झालेले आहेत आणि तांदूळ मी शिजवून घेतलेला आहे. बघू शकताय एक कण्णी राहील तांदळामध्ये तेवढाच भात तांदूळ मी शिजवून घेतलेला आहे. उरलेला भात आपला चांगला वाफेवरती तो शिजला जातो. आता गॅस बंद करून यामधलं पूर्ण पाणी निथळून काढून टाकू आणि चाळणीवरती हा शिजवलेला भात निथळत ठेवू.
तर बिर्याणीचा भात तयार झालेला आहे. त्याचबरोबर चिकनसुद्धा बघू शकता इकडं मस्त असं शिजलेलं आहे. जास्त असं मऊसर चिकन शिजवायचं नाही. तर बघू शकताय चिकनची ग्रेव्हीसुद्धा घट्टसर अशी नाही, अशीच थोडीशी सरसरीत ठेवायची, म्हणजे भातामध्ये ती चांगली मुरली जाते आणि मसालेदार अशी बिर्याणी तयार होते. चिकनसुद्धा बघू शकताय मस्त असं शिजलेलं आहे, जास्त मऊसर पण शिजलेलं नाही. आता चिकन बिर्याणीला मी दम देणार आहे. त्यासाठी एक 10 मिनटं होईल इतपत तवा मी गरम करून घेतलेला आहे. या गरम झालेल्या तव्यावरती चिकन मसाल्याचं भांडं ठेवून देणार आहे मी, म्हणजे बिर्याणी भांड्याला लागत नाही किंवा करपत नाही बिर्याणी, मस्त असा बिर्याणीला दम बसतो. तर तव्यावरती आता चिकन मसाल्याचं मी भांडं ठेवून दिलेलं आहे. यावरती आता भाताची लेयर देणार आहे. भातसुद्धा चाळणीवरती मी निथळत ठेवलेला मस्त मोकळा सुटसुटीत असा झालेला आहे. आता यामधला अर्धा भात आपण चिकनवरती पसरवून घेऊ. तर या पद्धतीने अगदी अलगद हाताने यामधला अर्धा भात चिकनवरती पसरवून घ्यायचा आहे. बघू शकताय, अर्धा भात पसरवून घेतल्यानंतर आता भातावरती आपण थोडी पुदिन्याची पानं घालू. तर बारीक असा पुदिना चिरून घेतलेला आहे. त्याचबरोबर चिरलेली बारीक कोथिंबीर घालू, तळलेला कांदा घालू. कांदासुद्धा मी तळून घेतलेला आहे. तर थोडा तळलेला कांदासुद्धा अशा पद्धतीने पसरवलेला आहे. 1 चमचा साजूक तूप घातलेला आहे आणि अर्धा चमचा होईल इतपत बिर्याणीचा मसाला मी थोडा पसरवून घेतलेला आहे. आता यावरती उरलेला जो भात आहे तो पसरवून घ्यायचा आहे. भात पसरवून घेतल्यानंतर यावरती आता मी खाण्याचा पिवळा कलर थोडा पाण्यामध्ये मिक्स करून घातलेला आहे. त्याचबरोबर हिरवा कलर खाण्याचा पाण्यामध्ये थोडा मिक्स करून भातावरती घातलेला आहे. तुम्हाला जर कलर आवडत नसतील तर नाही घातले तरी चालतील. त्याचबरोबर तळलेला थोडा कांदा भातावरती पसरवून घेतलेला आहे. बारीक चिरलेली पुदिन्याची पानं, बारीक चिरलेली कोथिंबीर पसरवून घेतलेली आहे. 1 ते 2 चमचे साजूक तूप घातलेला आहे. आता गॅस बारीक करून यावरती पॅक बंद असं झाकण ठेवून देऊ. त्याचबरोबर झाकणावरती काहीतरी जड वस्तू ठेवून द्यायची, म्हणजे वाफ बाहेर जाणार नाही. तर इथं मी खलबत्ता ठेवलेला आहे आणि 20 मिनटं बारीक गॅसवरती बिर्याणीला दम देऊ, म्हणजे मस्त मसाल्यांची चव बिर्याणीमध्ये उतरते. तर 20 मिनटं झाल्यानंतर लगेच झाकण उघडायचं नाही, गॅस बंद करून थोड्या वेळानंतरच झाकण उघडायचं, म्हणजे बिर्याणी चांगली सेट होते किंवा मुरली जाते मस्त अशी. तर थोड्या वेळानंतर मी झाकण उघडलेलं आहे आणि तुम्ही बघू शकताय अगदी मोकळी सुटसुटीत अशी हॉटेलसारखी ही चिकन बिर्याणी तयार झालेली आहे. घरच्या साहित्यात अगदी झटपट आणि कोणीही सहज बनवू शकेल इतकी सोपी अशी ही रेसिपी आहे. तुम्हाला जर ही बिर्याणीची रेसिपी आवडली तर नक्की एकदा करून बघा. गरमागरम खायला ही चिकन बिर्याणी एक नंबर अशी लागते.
हॉटेलपेक्षा भारी अशी चिकन बिर्याणीचीही तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्की या पद्धतीने करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त आणि झटपट रेसिपीसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.